इथं.
डायरेक्ट ते पाणी लेख घोड्याचं माप मोजायला.
साहेब आपली घ्या वाईट.
10 रुपये लागतील आहे.
<laughs>
कसं आहे तुम्हाला? थोडं मन खाली, थोडी थोडे वर.
5 8 5 8 8:30 होते.
वा शेट वा, या या महाराज, मार्केटमध्ये आलो या.
अजून काठीवाडी.
या, एक से बढ़कर एक बच्चे उतरले. या, गाडी उतरती अजून. गाडी आली ना ओम भाऊ, हे बघा गाडी यायची बाकी आहे अजून. गाडी आली का मग व्हिडिओ बनवू आपण. महाराज घेऊन टाकू ना आपल्याला, आपले घरचेच सांभाळायची. अवकाळा चालू आहे आपली वाली, अजून कुठे घ्या ते. काय पाहिलं आणि किती बच्चे आहे आज?
दोन.
दोन आहे ना. व्हिडिओ बनवतो थोडा टायमान आपण. हां, पच कल्याण आहे बा.
हा, पाच किलो. हा काळा टिक्का. हा काळा टिक्का आहे.
काळा टिक्का आहे बा. देव म्हण नाही का रे?
देव म्हणे कंट आहे दोन्ही डोळे.
कंट आहे ना. याला काय म्हणतात रे डोळे असं?
जय मंगल आहे दोन्ही डोळे जय मंगल.
जय मंगल, जय मंगल. हा. हे live आता सध्या फक्त. थोडा टायमान मस्त पैकी व्हिडिओ बनवू कडकमध्ये.
हा बाबा, बच्चा लाईनचं बच्चे.
कोणत्या वाड्यात? हम्म.
मयूर भाऊ, थोड्या टायमाने किंमत वगैरे सर्व सांगू तुम्हाला.
कोणत्या लाईनचे?
एवढं भेटतं लाईनचा सांगायचे बच्चे.
हे याची काय ऑफर आहे याची? काळा टिक्काची
तिथे सांगायला 40,000.
40,000 रुपये. कमी जास्त होऊन जातील ना?
होऊन जाते कमी जास्त. काळा टिक्का आहे.
याचीवाली जयमंगला पाच कल्याण, त्याची 40,000.
त्याचे 40,000.
तुझं नाव सांग, नंबर सांग.
त्याचे 40. गणेश काशीनाथ चव्हाण.
हां,
नंबर 9325486049.
चालेल. थोडा टाइम मस्त व्हिडिओ बनवू क्लिअरमध्ये कॅमेऱ्यात.
चालेल चालेल.
बाबा कुठून आले तुम्ही? तुमचेच बच्चे आहे का?
मालकच ते.
शेठ नमस्कार.
नमस्कार भाऊ, बोला.
हे काय चालू आहे? live चालू आहे.
काही चालू आहे?
हा.
नाही ते असं रात्री इकडून घेतलं असतं मी. येत होतं मग आता आले आले छकडी निघाली, काढू राहिला आता चौकडी काढू.
छकडी काढितोय ना.
हे का इकडची
काय काढली दोन्ही साईड.
बोल ना, बोल ना. घे ना तू, तुला काही नाही म्हटलं.
शेडमधले दाखव ना थोडा टायमाला. शेडमधले आता बाजार बघा सध्या. शेडमधले दाखव, व्हिडिओ बनवू आपण थोडा टायमाला. नमस्कार शेठ.
नमस्कार.
काय आज बच्चा आणलाय का?
गाडी आली ना भाऊ.
गाडी येते ना अजून?
हम्म.
काय याचं काय कशी गुणबिन काय विषय याचा?
काळा भांडा आहे, गुण बिन सर्व क्लिअर, बाल भोरी साफ आहे.
बालभौरी साहेब आहे ना?
हम्म.
पाच कल्याण, पाच कल्याण होणार का?
पंचकल्याण आहे, काळा भांडा.
काळा भांडा ना?
हम्म. प्युअर मारवाड.
मारवाड एमपीवर का बरं सांगितली याच्यावाली?
55,000.
55. कमी जास्त होऊन जातील ना?
होऊन जाते.
तुमचं नाव सांगा, नंबर सांगा.
बाळू सोनवणे.
बाळू सोनवणे.
7057220937.
ये भी तो ये तो बहुत.
काय रे, घोडा पाहायला आला का? <laughs> माधव कुठे गेला? माधव महाराज म्हणून राहिला, माधवला घोडा घेऊन द्या. <laughs> माधवला घोडा घेऊन द्या.
हे काय घोडा घ्यायचा ना?
महाराज घोडाच घ्यायचंय.
महाराज घोडाच घ्यायचा आहे.
<laughs> करण भाऊला एक घेऊन द्या.
घेतो एका चालू आहे.
हे व्यवहार चालू आहे करण भाऊचा.
हे काय भाई, इकडे व्यवहार चालू आहे, दाखवा स्टिकर रे भाई. त्यात व्यवहार चालू आहे ना.
<laughs> महाराज याच्यामधले घेऊ का? MKD gamer नमस्कार.
पायाला पडून लागेल वाटतं.
ते उतरतो उतरतो थोडंफार होतच. काय नाही, हे काय गाड्या उतरता येवला मार्केटला.
कोणता चॅनल आहे आपला हो, युट्यूब चॅनल?
शर्यत प्रेमी अजय. तुमचा कोणता आहे?
नाही, युट्यूब नाही राव आपला, विचार लागलो मी.
काय घोडे आणले का खरेदीला आले?
हॅलो.
सबस्क्राईब कर दिया, thanks भाई.
चला. नमस्कार.
नमस्कार.
कसे गुणबिन काय विषय?
गुण सगळे आहे ना.
देवमन वगैरे आहे?
देवमन बिमन सगळं.
देवमन मागचे दोन वाईट आहे.
हा, दोन पैसे ते.
हा का? मारवाडाचे ना?
हा, मारवाड.
मारवाडाचे ना?
युट्यूबला तर.
ऑफर काय दादा याच्यावर?
हिचे सांगायला 80,000.
80,000. कमी जास्त होऊन जातील ना?
हा, होऊन जाते ते.
भाऊ तुमचं नाव सांगा, नंबर सांगा. या या, चला पुढं चला या.
live कसं दिसतं का मोबाईलवर?
<clears throat> खेळा यायला टांगेल चालू आहे का?
हा, टांगेल चालू.
कुठला आहे घोडा?
लासलगावचा.
लासलगावचा आहे का? आपला घोडाबैल शर्यतीला चालू आहे ना?
हा मग.
तुमचं नाव सांगा. सवारी चालू आहे का?
हा.
हाईट काय येईल याच्यावाली? एक 55-56 हाईट करीन ना.
55 60 65.
अजून किती महिन्याचं आहे?
दोन दाती.
दोन दाती आहे का?
हा.
तुमचं नाव सांगा भाऊ.
राकेश सोपान कर्डक.
रापे वाकी ना?
वाकी. हा.
काय नंबर सांगा तुमचा.
8208425342.
42. बर, चला आता कॅमेऱ्यामध्ये व्हिडिओ बनवू आपण.